बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. Balgandharva कला अकादमीला दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय सिने पुरस्कार. आज आपण एका अत्यंत अभिमानास्पद बातमीबद्दल बोलणार आहोत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. बालगंधर्व कला अकादमीला दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय सिने पुरस्कार. पुणे येथे आयोजित जागतिक रंगभूमी दिनाच्या पूर्वसंध्येला आयोजित दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीस मध्ये बालगंधर्व कला अकादमी परिवाराला सन्मानित करण्यात आले आहे. नाट्य आणि सिनेसृष्टीतील नवे पर्व, रंगभूमीलाही होई जिच्यावर गर्व, अशी एकमेव कला अकादमी बालगंधर्व, अशीच सर्वत्र ख्याती असलेल्या नामांकित अशा बालगंधर्व कला अकादमी परिवाराला हा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष श्री मेघराजराजे भोसले, समाजसेविका भूमाता ब्रिगेडच्या तृप्तीताई देसाई, ज्येष्ठ अभिनेते रझा मुराद आणि श्री दीपक शिर्के यांच्या हस्ते अकादमीचे माननीय संचालक किशोर कुमार यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील सर्वोत्तम film and theatre arts academy म्हणून शास्त्रीय नृत्य, शास्त्रीय लावणी, गायन आणि नाट्याभिनयाचे सर्वोत्तम प्रशिक्षण देणारी, तसेच देशातील सर्व स्तरातील कलावंतांना आपले कलागुण सादर करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वोच्च मानाचे आणि हक्काचे असे राष्ट्रीय व्यासपीठ आणि कलामंच उपलब्ध करून दिल्याने सांस्कृतिक क्षेत्रातील अमूल्य योगदानासाठी हा पुरस्कार बालगंधर्व अकादमीचे संचालक माननीय किशोर कुमार यांना देण्यात आला. रंगभूमी कलावंतासाठी अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरीय उपक्रम आणि कार्यक्रमांचे आयोजन अकादमीद्वारे दरवर्षी केल्या जाते. या पुरस्कार सोहळ्याला नाट्य आणि सिनेसृष्टीतील अनेक कलावंतांची उपस्थिती लाभली होती. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.